नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर आता नवीन वर्ष सुरू होत आहे, तर या नवीन वर्षामध्ये पावसाळा कसा राहील, तर मान्सूनबाबत या ठिकाणी मोठी बातमी समोर आली आहे. तर यंदा पावसाळा कसा राहील, तर कोणत्या भागामध्ये आपल्याला दुष्काळ पाहायला मिळेल, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नव्या वर्षाची सुरुवात होण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. तर लवकरच आता आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. नवीन वर्ष आपल्याला कसे जाणार व नवीन वर्षात पाऊस पाणी कसा असणार याबाबत सर्वांनाच मोठी उत्सुकता असते. कारण भारत हा पद कृषीप्रधान देश असल्यामुळे येथील बहुतांशी अर्थव्यवस्था आजही पावसावर अवलंबून आहे. मान्सूनचा पाऊस चांगला झाला, मार्केटमध्ये तेजी दिसून येते. व नव्या वर्षात एक मोठी खुशखबर ती म्हणजे यावर्षी देशभरात पावसाचे प्रमाण चांगले राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज जागतिक हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. जागतिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील दोन वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारी या काळात जगभरात लानिनो अनुकूल वातावरण बनत असून या काळामध्ये लानिनो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्केपेक्षा अधिक आहे. तर लानिनो आणि एल निनो हे दोन वाऱ्याचे प्रकार आहेत. याचा परिणाम हा भारतातील मान्सूनच्या पर्जन्यावर होतो. जर लानिनो सक्रिय झाला तर चांगला पाऊस पडतो आणि कधीकधी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो. मात्र जर अल निनो सक्रिय झाला तर सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो. आणि दरम्यान जागतिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार या वर्षी भारतामध्ये लानिनो सक्रिय राहण्याची अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे यंदा पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे. तर महाराष्ट्राबाबत बोलायचे झाल्यास जागतिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार जूनपर्यंत स्थिती अशी राहील तर राज्यात देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे या यावर्षी, हा असा अंदाज जे आहे हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी या या ठिकाणी आपण जाणून घेतली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर धन्यवाद.